प्रत्येक निवडणुकीप्रमाणे maval vidhansabha मतदारसंघाची निवडणूक रंगतदार होणार आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे maval vidhansabha मतदारसंघाची निवडणूक रंगतदार होणार. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार असलेल्या मतदारसंघात भाजपाच्या इच्छुक उमेदवारांकडून निवडणुकीची तयारी केली जाते. रवींद्र भेगडे maval मतदारसंघात भाजपाकडून निवडणूक लढवण्याच्या तयारीमध्ये आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये सुनील शेळके विरुद्ध बाळा भेगडे अशी लढत झालेली होती. दहा वर्षांपासून आमदारकीची अपेक्षा बाळगणारे रवींद्र भेगडे हे पुन्हा एकदा रिंगणात उतरत आहेत. इच्छुकांची संख्या वाढत असल्यामुळे जागा वाटपादरम्यान वरिष्ठांची डोकेदुखी वाढणार का अशी सुद्धा चर्चा यामुळे रंगलेली दिसते. maval vidhansabha निवडणूक रंगतदार होण्याची शक्यता पुन्हा एकदा वर्तवली जाते. मावळमधून लढण्यासाठी भाजपाचे रवींद्र भेगडे हे इच्छुक आहेत. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार असलेल्या मतदारसंघात भाजपाच्या इच्छुक उमेदवारांकडून निवडणुकीची तयारी केली जाते. maval vidhansabha मतदारसंघाची निवडणूक त्यामुळे पुन्हा एकदा रंगतदार होणार अशी चर्चा सध्या रंगलेली दिसते.